चला. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ambition Career Academy या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, मला एवढं सांगा पहिले की तुम्हाला आवाज येत आहे का? येस ऑर नो कमेंट करा एकदा. येस ऑर नो एकदा कमेंट करा. ओके, आवाज येत आहे सर्वांना? काय अटकत आहे का निकेश? निकेश सर, काय अटकत आहे का? आवाज बरोबर येत आहे तुम्हाला सर्वांना? चला एकदा कमेंट बॉक्समध्ये टाईप करून द्या आवाज तुम्हाला कसा येत आहे ते. रेंज वगैरे बरोबर चालत आहे का सांगा. आवाज येत आहे का एकदा क्लिअर करून सांगा मला. आजचा आपला सब्जेक्ट आहे इंग्लिश आणि इंग्लिशमध्ये आज आपण टेन्स हा टॉपिक शिकणार आहोत. अतिशय महत्वाचा टॉपिक आहे टेन्स. ओके, आणि टेन्स शिकत असताना आपल्याला सर्वप्रथम त्याचे नियम यावर आपल्याला बरेचसे प्रश्न येतात, ते नियम तुम्हाला क्लिअर करता आले पाहिजे. परंतु इंग्लिश शिकत असताना आपल्याला सर्वप्रथम वाक्य समजलं पाहिजे तरच आपण त्या प्रश्नाचे उत्तर सोडवू शकतो. आणि वाक्य सोडवणं आजच्या या लेक्चर सिरीजमध्ये आपण पाहणार आहोत. अतिशय महत्वाचं लेक्चर होणार आहे तुमच्यासाठी. तुम्ही एकदा मला कमेंट बॉक्समध्ये टाकून द्या की तुम्हाला आवाज येत आहे का. अजून मला कमेंट बॉक्समध्ये काही नाही दिसत आहे. ओके निकेत सर, आवाज येत आहे तुम्हाला सर्वांना? ठीक आहे. टेन्स मध्ये पहा, टेन्स मध्ये आज आपण सिंपल प्रेझेंट टेन्स पाहणार. सिंपल प्रेझेंट टेन्स आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये याचे वाक्यरचना सोबतच वाक्याच्या रचनेसोबत आपण त्याच्यावरचे जे संपूर्ण नियम आहे ते संपूर्ण नियम सुद्धा इथे क्लिअर करणार आहोत. ओके, इथपर्यंत क्लिअर आहे सर्वांना? चला एक मिनिट, क्लिअर येत आहे, क्लिअर आहे. ओके चला ठीक आहे, thank you. तुम्हाला सर्वांना क्लिअर दिसत आहे म्हणत आहे. पहा, टेन्सचे प्रकार पडतात किती? तर टेन्सचे तीन प्रकार पडतात आणि त्या तीन प्रकारचेही वेगवेगळे चार प्रकार पडतात. ओके, आणि त्या चार प्रकारचे आपण प्रत्येक टाईपचे वाक्य सुद्धा पाहणार आहोत. त्याच्यामध्ये पहिला टाईप जो आहे सिंपल प्रेझेंट टेन्स आपण पाहत आहोत. सिंपल प्रेझेंट टेन्सचे आपल्याला पॉझिटिव्ह वाक्य बनवायचे आहे. पॉझिटिव्ह वाक्य कशा पद्धतीने बनवणार? तर पॉझिटिव्ह वाक्य बनवायचे असले तर म्हणजे वाक्य कसे असतात, ते होकारार्थी वाक्य असतात. ओके, कसे असतात? होकारार्थी. चला सर्वांना येत आहे आवाज, क्लिअर दिसत आहे. चला ठीक आहे, welcome सर्वांचं. पहा याचं सूत्र काय? सब्जेक्ट प्लस वर्ब ला एस किंवा ई एस लागत असते आणि ऑब्जेक्ट असते. काय असते? ऑब्जेक्ट. एवढा हा पॉझिटिव्हचा सूत्र आहे, अतिशय महत्वाचं सूत्र आहे. सब्जेक्ट असते, सब्जेक्टला वर्ब आणि एस किंवा ई एस त्याला लागत असते. थोडी साईज मोठी करतो. पहा याच्यामध्ये वाक्य कशा पद्धतीने बनणार, तर यामध्ये आपण एखादं वाक्य म्हटलं तर याला एस किंवा ई एस कोणाला लागणार, तर हे समजून घ्या की ही, शी, It, he she it किंवा कोणताही नेम, नेम म्हणजे काय, नाव असेल तर त्याला वर्बला एस किंवा ई एस लागणार. ही शी इट किंवा कोणतंही नाव असेल तर वर्बला एस किंवा ई एस इथं लागत असतो. हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. म्हणजेच काय, तर तुम्हाला हे शिकत असताना आपल्याला हे माहीतच नसते की वर्बला एस किंवा ई एस लावायचा कधी, बरोबर आहे. मग याच्यामध्ये पहा, वाक्य बनवू आपण. वाक्य जर बनवायचे असेल, पहिल्या क्रमांकाचं वाक्य जर मी म्हटलं he runs very fast, तो खूप फास्ट धावतो. कसा धावतो? खूप फास्ट धावतो. पहा मग इथं काय आहे, हा झाला सब्जेक्ट, हा झाला वर्ब. आता ही असल्यामुळे वर्बला आपण एस किंवा ई एस लावलेला आहे. व्हेरी फास्ट, ओके, हे वाक्य झालेलं आहे. याच्यामध्ये ऑब्जेक्ट नसला तरीही चालत असते. इथपर्यंत क्लिअर आहे सर्वांना, समजत आहे? आवाज क्लिअर येत आहे? पहा हे काय झालं, तर हे झालं सिंपल प्रेझेंट टेन्सचं एक वाक्य. आणखी एखादं वाक्य पाहू म्हणजे तुम्हाला समजायला आणखी सोपं जाईल. जर तुम्हाला याची पीडीएफ पाहिजेत असेल, जर तुम्हाला याची पीडीएफ पाहिजेत असेल, आजचा आपला पहिलाच लेक्चर आहे लाईव्हचा डिजिटल बोर्डवरचा. ओके, आज फक्त आपण डेमोसाठी आलेलो आहोत. पहिले हे चेक करायचं होतं आपल्याला की हे क्लिअर येत आहे की नाही, आवाज क्लिअर येत आहे का, दिसत आहे का तुम्हाला, अक्षर कशा पद्धतीने दिसत आहे, हे संपूर्ण चेक करण्यासाठी मी तुम्हाला आज लाईव्ह बनवलेलं आहे. ओके, कारण हा ट्रायल एक ट्रायल लेक्चर आहे. स्क्रीन पूर्ण दिसत आहे का तुम्हाला, हेही सांगून द्या मला. स्क्रीन कशी दिसत आहे तेही सांगून द्या. जर स्क्रीन कमी करायची असेल तेही करता येते आपल्याला. ओके, एक मिनिट सर, कॅमेरा मागे करा, दिसत आहे ना? दिसत नाही. चला ठीक आहे, चला एवढी स्क्रीन ठीक आहे, एवढी दिसत आहे तुम्हाला? चला इथपर्यंत क्लिअर आहे सर्वांना. सर कॅमेरा मागे करा, दिसत नाही आहे पूर्ण. ठीक आहे, याची थीम बदलायची असेल आपण थीम बदलून घेऊ. याची थीम चेंज करू आपण. आता दिसत आहे का सांगा. ट्रायल बेसवर आजचा व्हिडिओ आहे. एक जनरल आपण नवीन नवीन डिजिटल बोर्ड घेतला त्यासाठी. पहा हे अक्षर दिसतील आता तुम्हाला.
आता विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जर दुसरं वाक्य आपण पाहतो म्हटलं, जसं की Rani takes a mango every day. Every day. Rani काय करते तर प्रत्येक दिवशी काय करते, मँगो घेते. पहा, हा झाला सब्जेक्ट. वाक्याची रचना तुम्ही समजून घ्या पहिले. वाक्याची रचना जर तुम्हाला कळाली तरच तुम्हाला वाक्य सोडवता येते. आता इथपर्यंत तुम्हाला क्लिअर असेल, सर्व काही दिसत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर क्लिअर मध्ये सांगून द्या मला. ओके, पहा टेक्स काय आहे तर हा वर्ब आहे, अ मँगो काय आहे तर हा ऑब्जेक्ट आहे आणि एव्हरी डे हा टाइम दिलेला आहे. काय टाइम दिलेला आहे, तर एव्हरी किंवा पर नंतर कोणताही टाइम आलेला असेल तर ते सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये असू शकते किंवा मग सिंपल पास्ट टेन्स मध्ये असू शकते. अशा पद्धतीनं आपण पूर्ण डिटेल मध्ये पाहणार आहोत. आता मला एवढं कळालं का तुम्हाला तुम्हाला आवाज बरोबर येत आहे का की व्हिडिओ अटकत आहे हे मला क्लिअरली एकदा तुम्हाला सांगायचं आहे. पहा, फक्त डेमो लेक्चर होतं, अजून आपण स्टार्ट केलेलं नाही आहे. जर येण्याचा आज प्रयत्न केलेला आहे आपण, आहे की नाही. तर या डेमो लेक्चर मध्ये भलेही आपल्याला समजलं नाही कशा पद्धतीनं, म्हणजे तुम्हाला बोर्ड दिसत आहे किंवा नाही दिसत आहे, हे जर तुम्ही मला एकदा क्लिअर करून सांगून दिलं असतं, आहे की नाही, तर आपण याला आणखी चांगल्या पद्धतीनं पाहिलं असतं. आता दिसत असेल तुम्हाला, म्हणजे याची थीम पण आपण चेंज करू शकतो इथं, तुम्हाला जर दिसत नसेल तर. ओके, येत आहे आवाज, दिसत आहे का क्लिअर हे सांगा. आवाज तर ठीक आहे, आवाज येईल, आवाजाचा काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. मेन आहे स्क्रीनवर फोकस किती पडत आहे, कशा पद्धतीने दिसत आहे हे मला सांगायचं आहे तुम्हाला. ओके, पहा, तुम्हाला इंग्लिशचा अभ्यास मी इथून शंभर टक्के पूर्ण करून देणार. तर याच्यामध्ये करायचं काय आहे आपल्याला, इंग्लिशचा अभ्यास करायचा कसा. आता तुम्ही पाहिलं असेल की सरळ सेवा भरतीमध्ये आपल्याला पंचवीस मार्काचा इंग्लिश विचारतात. तर याची डिटेल पद्धतीमध्ये आपण संपूर्ण एक बॅच युट्यूबवर घेणार. ओके, म्हणजे झिरो पासून तर हिरो होण्यापर्यंत संपूर्ण चॅप्टर आपण युट्यूबवर अपलोड करणार आहोत. आज लाईव्ह येण्याचा प्रयत्न केला, जर लाईव्ह लेक्चर चांगल्या पद्धतीने होत असेल, तुम्हाला दिसत असेल, येस नो कमेंट करून मला सांगा. त्यानंतर त्यानंतर आपण जर क्लिअर नाही होत असेल तर इथं आपण काहीतरी याच्यावर सोल्युशन काढू. ओके, कारण नेटवर्क इश्यू आहे, आपण गावातून हे व्हिडिओ शूट करत आहे. ओके, नेटवर्क इश्यू असल्यामुळं मला क्लिअरली तुम्हाला सांगायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे समजून घ्या की आता आपल्याला काय करायचं आहे, तर संपूर्ण टॉपिक आपल्याला शिकायचे आहे. कशा पद्धतीने शिकणार आहोत पहा.
लक्ष द्या, आपण इंग्लिश ग्रामर संपूर्ण शिकणार युट्यूबवर. युट्यूबवर फ्रीमध्ये शिकायला मिळणार. तुमची मित्र मैत्रीण जे काय आहे त्यांना ऍड करायचं असेल तर ऍड करू शकता. शिकत असताना याची एकूण एक कन्सेप्ट कशा पद्धतीने इंग्लिश आपल्याला लवकरात लवकर समजले पाहिजे, उत्तर काढता आले पाहिजे, पंचवीस पैकी बावीस तेवीस मार्क आपल्याला घेता आला पाहिजे आणि आपला रिझल्ट तिथं फिक्स करता आला पाहिजे, या संपूर्ण गोष्टी मी तुम्हाला या युट्यूबमध्ये सांगणार आहोत. इंग्लिश ग्रामर टीसीएस आणि आयबीपीएस नुसार, टीसीएस आणि आयबीपीएस नुसार आपण हे शिकणार आहोत संपूर्ण लेक्चर. आणि याच्यामध्ये आपण एरर बेस, एरर बेसवर येणारे प्रश्न आहे की नाही, त्याच्यानंतर जसं की फोबियाचे वर्ड्स येतात, त्यालाच आपण वन वर्ड सबस्टिट्यूशन्स म्हणतो. वन वर्ड सबस्टिट्यूशन्सवर बरेचसे प्रश्न येतात. आपण अशा पद्धतीने अरेंज केलेले आहे वन वर्ड सबस्टिट्यूशन की तुम्हाला जितके बी वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे ते संपूर्ण लक्षात असले पाहिजे, अशा पद्धतीने आपण त्याला अरेंज केलेलं आहे. संपूर्ण नोट्स तुम्हाला इथं आमच्या युट्यूब चॅनलद्वारे तुम्हाला मिळणार. आपला टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला इथं देणार. मी जे जे शिकवत आहे त्याची जर तुम्हाला पीडीएफ पाहिजे असेल तर तुम्हाला आजच आमच्या युट्यूब चॅनलद्वारे म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक देईल. त्या टेलिग्राम चॅनलच्या लिंकमध्ये जायचं आणि तुम्हाला तिथं काय करायचं आहे तर आमच्या टेलिग्राम चॅनलशी जोडायचं आहे. त्याच्यावर मी संपूर्ण जसं की इंग्लिशच्या सर्व काही पीडीएफ ज्या इथं जे इथं मी शिकवलेलं आहे ॲज it is तुम्हाला तिथेही पाहायला मिळणार. ओके, त्यासोबत आपण अंकगणित अंकगणित आणि बुद्धिमत्ता मत्ता हा संपूर्ण कोर्स जे आहे युट्यूबवर फ्रीमध्ये शिकवणार अतिशय झिरो पासून, जसं की संपूर्ण ट्रिक्स आणि आपण कन्सेप्च्युअल भाषेमध्ये संपूर्ण गोष्टी तुम्हाला इथं शिकवणार आहोत, संपूर्ण उदाहरणं शिकवणार आहोत. हे बी टी सी एस आणि I B P S नुसारच शिकायला तुम्हाला मिळणार आहे. Okay, T C S I B P S pattern तुम्हाला माहीत असेल, दोन हजार बावीस तेवीस पासून महाराष्ट्र सरकारने सुरू केलेला आहे, आहे की नाही. बँकिंग एक्झाम हे घेतात, परंतु याचा संपूर्ण पॅटर्न आता समजलेला आहे, कशा पद्धतीने प्रश्न येतात त्या संपूर्ण गोष्टी तुम्हाला समजून जाईल. ओके, चला आणखी काही इश्यू असेल तर सांगा. यामध्ये पहा मराठी व्याकरण, मराठी व्याकरण मराठी व्याकरण सुद्धा आपण अतिशय शून्यापासून पाहणार आहोत. मराठी व्याकरण टोटल आपण क्लिअर करणार कन्सेप्टनुसार, म्हणजे तुमचं काहीही चुकलं नाही पाहिजे, आहे की नाही? काहीही चुकलं नाही पाहिजे. पंचवीस पैकी आपल्याला जवळपास तेवीस चोवीस मार्काच्या वरच पडले पाहिजे. असं नाही म्हणत आहे की आपल्याला पैकीच्या पैकी मार्क पडणार, मी पहिलेच सांगत आहे, पैकीच्या पैकी मार्क पाडणारा एखादा व्यक्ती असतो, परंतु आपल्याला असा अशा पद्धतीने मार्क पाडायचे आहे की तेवीस चोवीस मार्क आपल्याला पडले पाहिजे. पहा आपण जीके जीकेच्या ट्रिक्स देईल मी तुम्हाला, कशा पद्धतीने लक्षात कर ठेवायचं, या संपूर्ण गोष्टी आपण या युट्यूब लेक्चरच्या माध्यमातून पाहणार आहोत. इथपर्यंत क्लिअर आहे. मग याच्यामध्ये आपल्या ऑफलाईन बॅचेस चालू होणार आहे एक एप्रिल पासून. एक एप्रिल एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून आपल्या बॅचेस सुरू होणार आहे ऑफलाईन पद्धतीच्या. कशा? तर ऑफलाईन जर कोणी पुसदमध्ये राहत असेल, तुमच्या पुसदच्या आजूबाजूला कोणी राहत असेल आणि त्याला ऑफलाईन बॅच आपली जॉईन करायची असेल तर तिथं आपण ऑफलाईन बॅच घेईल आणि ऑफलाईन बॅच एक तारखेपासून सकाळी साडेआठ वाजतापासून सुरू होईल. त्याच्यामध्ये संपूर्ण विषय आपण ट्रिक्स आणि क्लुप्त्यानुसार पाहणार आहोत डिटेलमध्ये. आणि सोबतच आमचे शारीरिक प्रशिक्षक सूरज पारडे सर सूरज पारडे सर आहेत, ते अतिशय चांगल्या पद्धतीने फिजिकल घेतात. दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीमध्ये एकही विद्यार्थी असा नाही, म्हणजे मुलं, एकही मुलगा असा नाही होता की तो क्वालिफाय नाही झाला. ओके, समजले का? अशा पद्धतीने आपण तिथे फिजिकल सुद्धा घेत असतो. मग हे फिजिकल घेण्याचं काम सूरज पारडे सर करतात. ओके, आणि तुम्हाला लेखी प्लस फिजिकल, लेखी प्लस फिजिकल घेऊन आम्ही शंभर टक्के सक्सेस करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. ओके, जर कोणी तुमच्यापैकी तुमचे मित्र वगैरे असतील त्यांना सांगा, आपला ऑफिसचा नंबर आहे नव्वद अकरा सदतीस अडतीस ब्याऐंशी. आजचा हा डेमो लेक्चर इथंच आपण संपवू. एकदा मला सांगून द्या की तुम्हाला क्लिअर दिसत आहे का, अटकत आहे का? व्हिडिओ जर अटकत असेल तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, डिटेल पद्धतीमध्ये आपण व्हिडिओ बनवत जाऊ. क्लिअर आहे? आपल्या अकॅडमीने अतिशय कमी वेळामध्ये ग्रोथ केलेली आहे, म्हणूनच हा डिजिटल बोर्ड मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे की बऱ्याचशा मुलापर्यंत आपण पोहोचलो पाहिजे. अगदी सहा महिन्यात आपण पाच ते सहा रिझल्ट काढून दिलेले आहे, फक्त सहा महिने. पोलीस भरतीला आपल्याला जास्त वेळ मिळाला नाही आणि या पोलीस भरतीचा जर आपल्याला जास्त वेळ मिळाला मिळाला असता, म्हणजेच जसं की आपण मेच्या शेवटी शेवटी आपण आपली अकॅडमी टाकली होती दोन हजार चोवीस मध्ये, ओपन झाली होती दोन हजार चोवीस मध्ये, आणि जवळपास जुलै ते ऑगस्ट पासून भरती सुरू झाली. आपल्याला दोन ते तीन महिनेच भेटले. या दोन ते तीन महिन्यात आपण एवढे मुलं कॅप्चर केले. आपले दोन चार रिझल्ट सुद्धा आले. आर्मीमध्ये सुद्धा आपला रिझल्ट आलेला आहे, आहे की नाही? चला, ओके. जर काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता ऑफिसच्या नंबरवर. ओके, तुम्हाला समजलं एवढंच काफी आहे. आणि तुम्हाला जर मॅथच्या पीडीएफ वगैरे पाहिजेत असतील पीडीएफ, तर तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन जा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली असेल. ओके, चला भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.